प्रतिबिंब जनमानसांचे.
शहराच्या मध्यवर्ती भागातील वेश्या व्यवसायाचा अड्डा उद्ध्वस्त. कोतवाली पोलिसांची धडक कारवाई, तीन महिलांची सुटका, सात दलाल ताब्यात. Ahilyanagar शहराच्या हृदयस्थानी असलेल्या डांगे गल्लीतील गुजराती लॉजमध्ये चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करत कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. लॉजवर अचानक धाड टाकत तीन महिलांची सुटका करण्यात आली असून सात दलालांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई सव्वीस मे रोजी सायंकाळी करण्यात आली. या धक्कादायक प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली असून वेश्या व्यवसायाला आळा बसावा यासाठी नागरिकांकडून पोलिसांच्या कारवाईचे कौतुक करण्यात येत आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेले आरोपी: राजेंद्र प्रमोद आल्हाट, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार माधवनगर केडगाव. महादेव छगन ठोंबरे, वयवर्ष अडोतीस, राहणार घाट देऊळगाव आष्टी, जिल्हा बीड. गणपत पांडुरंग खोसे, वयवर्ष त्र्याहत्तर, राहणार पाडळी दर्या पारनेर. सतीश मधुकर बडे, वयवर्ष पस्तीस, राहणार ढोर जळगाव शेवगाव. बंडू शामराव गायकवाड, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार देवगाव. संतोष लक्ष्मण चिंधे, वयवर्ष पस्तीस, राहणार कुरणपूर श्रीरामपूर. अय्याज शब्बीर शेख, वयवर्ष पस्तीस, राहणार जेऊर. या आरोपींना महिलांना फसवून वेश्या व्यवसायात ढकलल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. महिला अंमलदार रोहिणी दरंदले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदविण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या लॉजमध्ये असे गैरप्रकार सुरू असणं ही अत्यंत लज्जास्पद बाब असून प्रशासनाने अशा बड्या लॉज मालकांवरही कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आता प्रश्न असा, शहराच्या गल्ल्यात वेश्या व्यवसाय फोफावतोय आणि मालक मोकाट फिरतोय, प्रशासन नेमकं काय करतंय? प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.